वंदे मातरम मित्रांनो, माझं नाव Soma Kurhade आणि आपण बघत आहात Soma Kurhade हा youtube चॅनल. तर माझ्याच नावाचा चॅनल सुरू करावा हे एक ॲक्सिडेंट आहे ॲक्च्युली, कारण दीक्षित काका, आमचे जे मुकुंद दीक्षित काका आहेत ते त्यांच्याबरोबर मी चर्चा केली होती की काका आपल्याला असा चॅनल सुरू करायचा आहे ज्याच्यावर सोशल क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांचं काम आपल्याला पोहोचवता येईल असा चॅनल सुरू करायचा आहे. पण खूप दिवस झाले, भरपूर व्हिडिओ शूट पण झाले होते, परंतु असं नाव सुचलं नाही. त्यामुळं मी शेवटी मी स्टार्ट करून घेतलं. पुढे मागे आपण त्याचं नाव चेंज करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण असं की आज आपण एक फार महत्त्वाचा, आज आहे 20 फेब्रुवारी, 21 फेब्रुवारी. तर आज एक महत्त्वाचा टप्पा आहे मित्रांनो आपल्या ह्या चॅनलचा. आपल्याला आलेली आहे ही google adsenseची पिन. ह्या पिनचं मी गेली 10-12 दिवसापासून वाट बघत होतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज झाला होता, म्हणजे 4000 सबस्क्रायबर, सॉरी 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर असे पूर्ण झाले होते. आणि त्यानंतर ती जी काही फॉर्मॅलिटी आहे, प्रक्रिया सगळी करून झाल्यानंतर हा आज google adsenseचा पिन आपल्याकडे आलेला आहे. आपण बघू शकतो आपला हा चॅनल इथं ओपन आहे. तर ह्या चॅनलच्या उभारणीमध्ये खूप लोकांचं श्रेय आहे आणि त्यांना धन्यवाद केल्याशिवाय इथून पुढं जाण्यात अर्थ नाही आहे. तर सगळ्यात पहिलं धन्यवाद राहील ते मुकुंद दीक्षित काकांना, ज्यांच्या प्रेरणेमुळेच मी हा चॅनल चालू केला. दुसरं श्रेय राहील जगबीर सिंग सरांना, की तो माणूस मला अगदी रोज फोन करून म्हणतो आज पण, अरे कोई व्हिडिओ बनाई की नहीं, कुछ डालो, कुछ इधर जाके आओ, ये करके आओ, वो करके आओ. तुम्ही बघितलं असेल बरेचसे व्हिडिओज जगबीर सिंग यांचे जे मानव उत्थान मंच यांचेच आहे. आणि दीक्षित काका त्यांच्यामुळं मी चॅनल सुरू केला. त्यांचेच प्रमुख 2-3 व्हिडिओ शूट करून पडलेले, पण ते एडिट करायला मला जमतच नाही आहे. तर काकांचे व्हिडिओज माझ्याकडनं आता ते कमी पडलेत. तिसरा धन्यवाद आहे जितेंद्र भावे सरांना, ज्यांच्यामुळं मी ह्या सगळ्या लोकांना ओळखू लागलो, ज्यांच्यामुळं माझी ह्या सगळ्या विविध लोकांशी जे सामाजिक क्षेत्रात काम करतात, जे विचारवंत आहेत, यांच्याशी ओळख हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप होत गेली. पहिली पायरी होती ती जितेंद्र भावे सरांची. नंतर मी धन्यवाद करू इच्छितो विश्वंभर चौधरी सरांना, असीम चौधरी सरांना आणि निखिल वागळे सरांना. आता यांच्या तिघांची माझी प्रत्यक्षात ओळख अजिबात नाही, पण सिन्नरला विश्वंभर चौधरी सरांची एक सभा झाली, तिथं त्यांना मारहाण झाली आणि त्या दिवशी तो व्हिडिओ मी एकट्याने शूट केल्यामुळे तो व्हिडिओ प्रचंड प्रसिद्ध झाला आणि तेव्हाच तो 4000 तास का माझे कंप्लीट झाले. आणि नंतर परत मग दुसरी सभा जी सिन्नरला झाली तिथं निखिल वागळे सर आणि असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी सर हे सगळे चालले होते. त्यांच्यामुळं मला इतकं व्ह्युअरशिप मिळालं आणि इतके सबस्क्रायबर वाढले, म्हणजे अगदी 1400 सबस्क्रायबरवरून डायरेक्ट आज जवळजवळ 3475 सबस्क्रायबर हे ह्या तिघांचं श्रेय आहे, फक्त ह्या तिघांचं श्रेय. तर हे झाले प्रमुख लोक. नंतर मी हे करू इच्छितो, अजून माझे जे व्हिडिओज हिट झाले होते त्या सगळ्या लोकांचा मी धन्यवाद करू इच्छितो. भगवान गौतम बुद्धांचे अस्थि कलश इथून पास झाले होते, तर तो एक व्हिडिओ बनवला होता मी. तो माझा पहिला व्हिडिओ होता जो व्हायरल झाला होता, तो जवळजवळ 40,000च्या पुढे व्ह्यूज गेले होते. मूळतः पाकिस्तानचे असणारे आणि आता कॅनडाचे नागरिक असणारे इश्तियाक अहमद सर यांचे देखील व्हिडिओज माझ्या चॅनलवर प्रचंड प्रसिद्ध झाले होते. त्यांना 12-13 हजार व्ह्यूज मिळाले होते, त्याचा पण मला खूप आनंद होता. पण निखिल वागळे सरांच्या सिन्नरच्या व्हिडिओनी तर सगळे रेकॉर्ड्सच मोडून टाकले. तो व्हिडिओ आत्ताच्या घडीला जवळजवळ 1,70,000 व्ह्यूजच्या घरामध्ये आहे. आणि बाकी विश्वंभर सरांचा आणि असीम सरोदे सरांचे हे व्हिडिओज जे आहेत ते 30,000 40,000 अशा ह्या रेंजमध्ये आहेत. तर ह्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि ज्यांचं सगळ्यात आधी धन्यवाद करायला पाहिलं होतं त्यांचं सगळ्यात शेवटी धन्यवाद करतो, ते आहेत सगळे माझे व्ह्युअर्स ज्यांनी हा चॅनल पाहिला, सगळे माझे सबस्क्रायबर ज्यांनी सबस्क्राईब केला. सुरुवातीला तर मी ते जे 1000 सबस्क्रायबर करायचे होते तेव्हा बळजबरीने पकडून पकडून लोकांना बळजबरीने मी सबस्क्रायबर केलेलं आहे. तर त्या सगळ्यांचेही धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली त्यामुळे ह्या टप्प्याला पोहोचलो आहे आणि इथून पुढे तुम्हाला चांगला कंटेंट नक्कीच देत राहील. आपला चॅनल आहे Soma Kurhade, पण त्याचं थीम अशी आहे सोशो ट्रॅव्हलोग्रो. तर आपल्या चॅनलची मेन थीम आहे सोशिओ ट्रॅव्हलोग्राफर, म्हणजे सोशल अँगल असणारे व्हिडिओ, ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स म्हणजे व्हिडिओज जे मला प्रवास करायला प्रचंड आवडतो. आणि तिसरं आहे फोटोग्राफीबद्दल, कारण मी फोटोग्राफर आहे. तर 99%चं जे आजपर्यंतचं इनपुट आहे चॅनलवर ते आहे सगळे सामाजिक कामांचंच आणि विचारवंतांच्या विचारांचं.
travelling vlogs एकही करू नाही शकलो, कारण माझे वैयक्तिक आर्थिक गणितं काही अजून बसत नाही. फोटोग्राफीचे काही व्हिडिओज आहेत, त्याच्यात काही प्रिवेडिंगचे व्हिडिओज वगैरे आहेत, पण लवकरच ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स सुरू करेल. तुम्ही मला आजपर्यंत भरपूर सांभाळून घेतलं, इथून पुढेही घ्याल, इथून पुढेही माझ्यावर असंच प्रेम करत राहाल, त्यासाठी सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. सोशल व्हिडिओजला पण एवढे व्ह्यूज मिळू शकता आणि एखादा चॅनल ठीकठाक चालू शकतो फक्त सामाजिक कामांच्या बेसवर, हे तुम्ही सगळ्या लोकांनी ते दाखवून दिलेले आहे, त्याबद्दल तुमचे त्रिवार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.